SEBI Disclaimer. हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक उद्देशासाठी आहे. इथे दिलेली माहिती गुंतवणुकीची शिफारस नाही. गुंतवणूक करण्यापूर्वी कृपया आपल्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घ्या. सेबीच्या नियमांचे पूर्ण पालन या व्हिडिओमध्ये करण्यात आले आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भारतातील मोठी खाद्य आणि पेय उत्पादन करणारी company Nestle India. Maggi, Nescafe, KitKat, Cerelac, Milkmaid यासारखी उत्पादने जवळपास प्रत्येक घरात आहेत. या कंपनीचा इतिहास, व्यवसाय, आर्थिक स्थिती, नफा, कर्ज आणि भविष्यातील संधी काय आहेत हे आपण सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. कंपनीचा इतिहास. नेस्ले ही मूळची स्वित्झर्लंड येथील कंपनी असून तिचं मुख्यालय व्हिवेमध्ये आहे. भारतात Nestle India सुरुवात 1959मध्ये झाली. पहिला उत्पादन प्रकल्प पंजाबमध्ये उभारण्यात आला. Maggi, Nescafé यासारख्या ब्रँडने कंपनीला भारतात ओळख निर्माण करून दिली. Nestle India FMCG क्षेत्रात दीर्घकालीन स्थिरता आणि विश्वास मिळवलेली कंपनी आहे. उत्पादने व विभाग. Nestle India खालील प्रकारच्या उत्पादनांमध्ये कार्यरत आहेत. दूध व दुग्धजन्य पदार्थ, मिल्कमेड, नेस्ले एव्हरीडे. नंबर 2, पेय पदार्थ, नेसकॅफे. नंबर 3, तयार जेवण व मसाले, Maggi नूडल्स, Maggi मसाला. नंबर 4, चॉकलेट व गोड पदार्थ, किटकॅट, मंच. नंबर 5, पोषण आहार, Cerelac, लॅक्टोजन. या विविधतेमुळे कंपनी शहरी तसेच ग्रामीण बाजारात मजबूत आहे. लोकांच्या दैनंदिन जीवनात नेस्लेची उत्पादने मोठ्या प्रमाणावर वापरली जातात. व्यवसाय पद्धत व व्यवस्थापन. Nestle India चांगले अन्न चांगले जीवन या तत्वावर काम करते. ग्राहकांचा विश्वास आणि उत्पादनांची गुणवत्ता हे कंपनीचं मुख्य ध्येय आहे. वितरण जाळे. भारतभर विस्तृत शहर तसेच गावांमध्ये विपणन धोरण. नवीन व लक्षात राहणारे जाहिराती. नवीन प्रयोग. कंपनी सतत नवीन उत्पादनांचा शोध घेते. व्यवस्थापनावर विश्वास असल्यामुळे कंपनी दीर्घकालीन स्थिर राहते. आर्थिक कामगिरी. शेअरचा परतावा. मागील 5 वर्षांमध्ये Nestle Indiaचा शेअर सुमारे 45 ते 50% वाढला आहे. 10 वर्षात हा परतावा जवळपास 5 पट आहे. ROE आणि ROCE. ROE भांडवलावर नफा अंदाजे 79 ते 80%. ROCE एकूण भांडवलावर नफा अंदाजे 111%. याचा अर्थ कंपनीने आपले भांडवल कार्यक्षमतेने वापरले आहे. कर्ज स्थिती. कर्ज व इक्विटी प्रमाण अंदाजे 0.18. कंपनीवर फार कमी कर्ज आहे, त्यामुळे आर्थिक सुरक्षितता जास्त आहे. नफा. Nestle Indiaचा ताजा तिमाहीत नफा सुमारे 647 कोटी रुपये इतका आहे. मागील वर्षाच्या तुलनेत अंदाजे 13% कमी आहे, कारण कच्च्या मालाच्या किमती वाढल्या आहेत. बाजार धोरण. शहरी तसेच ग्रामीण दोन्ही बाजारपेठांवर लक्ष केंद्रित करते. आरोग्य व पोषण विभागात नवीन उत्पादने आणली जात आहेत. ग्राहकांचा विश्वास टिकवण्यासाठी जाहिरात व गुणवत्ता नियंत्रणावर जोर. उत्पादनांची विविधता कंपनीला स्पर्धेत टिकवून ठेवते. आव्हाने व धोके. कच्च्या मालाच्या किमती वाढल्यास खर्च वाढतो. FMCG क्षेत्रात मोठी स्पर्धा आहे. सरकारी नियम आणि खाद्य सुरक्षा तपासण्या हे संभाव्य धोके. ग्राहकांच्या आवडीनिवडी बदलल्यास कंपनीला नव्या ट्रेंडशी जुळवून घेणं आवश्यक. भविष्यातील संधी. शहरीकरण व जीवनशैली बदलामुळे पॅकेज्ड फूडचा वापर वाढत आहे. हेल्थ आणि न्यूट्रिशन कॅटेगरीमध्ये नवीन उत्पादने येत आहेत. ग्रामीण बाजारात वितरण जाळे वाढवण्याची योजना चालू आहे. ग्राहकांचे प्रीमियम प्रॉडक्टकडे लक्ष वाढत आहे. निष्कर्ष. Nestle India एक स्थिर, मजबूत आणि विश्वसनीय FMCG company आहे. उत्पादनांची विविधता, ब्रँड मूल्य, कमी कर्ज, उच्च ROE, ROCE, steady revenue आणि नफा हे सर्व कंपनीची ताकद दाखवतात. हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक उद्देशासाठी आहे. गुंतवणूक करण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घेणे अत्यावश्यक आहे. व्हिडिओ आवडला का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. अशा शैक्षणिक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओसाठी तयार राहा. धन्यवाद.